गार्डन गॅलरी बर्दापूरच्या जवळ वरद बायोटेक प्रा लिमिटेड लातूर संचलित त्यांचे जे गार्डनचे मॅनेजर आहेत, सर आपलं नाव आणि त्याबद्दल गार्डन बद्दल थोडक्यात माहिती सांगा. AS news channel मध्ये आपलं स्वागत आहे. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव सोमनाथ धन्यवाद. गार्डन गॅलरी भारत बायोटेक प्रचलित बर्दापूर फाट्या आपली इथं नर्सरी आहे.
हा.
<clears throat> जवळपास आपल्याकडं टिश्यू कल्चर, फळ, फुलं आणि शोभेचे सगळी व्हरायटी आपल्याकडे अवेलेबल आहे.
बर, चालतंय.
जवळपास आपल्याकडं 10 एकर एरिया आहे.
आपण याकडे ना जाऊन बऱ्याच प्रकारच्या झाडांची माहिती पाहूया. आता हे या साईडला जे झाड आहेत तर हे कोणत्या प्रकारचे झाड आहेत?
चाल. हा सर आउटडोअर आहे.
आउटडोअरचे शो साठी. हा.
शोसाठी. तर हे मोरपंखी.
हा, काय नाव आहे त्याचं?
मोरपंखी आहे.
मोरपंखी.
<clears throat>
त्याची जर समजा किंमत किंवा प्राइस कमीत कमी पासून जास्तीत जास्त वरायटी.
आपल्याकडे 30 रुपयापासून मोरपंखी आहे.
हा, आणि जास्तीत जास्त?
बॅग मध्ये जर घेतलं जास्तीत जास्त आपल्याकडं 1600 रुपयापर्यंत आहे.
बर बर, ठीक. आणि या ठिकाणची जी औषधी वनस्पती आहेत आधी त्यांची माहिती जर सांगितली तर.
आपल्याकडे हे औषधीमध्ये शतावरी आहे.
हा हा, याचा उपयोग कशासाठी?
याचा उपयोग आता आयुर्वेदामध्ये भरपूर ह्याच्यासाठी होते, पण आपण गार्डन ह्याच्यासाठी शोसाठी करतो आपण हे.
शतावरी शो साठी सुद्धा. ठीक आहे. दुसरे
आणखीन भरपूर व्हरायटी आहेत पुढं.
औषधीमध्ये. ठीक आहे. तर याची स्थापना कधी झाली आहे गार्डन गॅलरीची?
तर आपल्याला 5 वर्ष झाली या नर्सरीची स्थापना होऊन.
हा, बर.
ह्याचे ओनर जे आहेत डायरेक्टर, हा, तर ते अनिल प्रभू वारद हे आहेत.
हा, डायरेक्ट संचालक. हा हा, बर बर. 5 वर्षापासून याची सुरुवात झालेली आहे आणि विविध प्रकारचे जर संख्येत जर अंदाजे सांगता आले तर किती असेल या संख्या टोटल या गार्डन मध्ये झाडांची संख्या?
झाडांची संख्या आपल्याकडं 20 लाख प्लस आहेत.
हा, अंदाजे 20 लाख प्लस झाडांची संख्या आहे.
हा हो, आपल्याकडे हे ॲडिनियम एवढं ऍक्टिव्ह दिसतं दिसायला हे झाड.
खूपच जास्त आहे. हम्म हम्म हा, हम्म
हे 12 महिने फुल असतं ह्याचं.
12 महिने फुल शो साठी.
हो,
हा, हे जे झाड आहेत हे कसे बेलाचे आहेत का?
हे बेल आहे.
हा, याचा उपयोग तर सर्वांना उपयोगीच आहे.
हा, प्रत्येक जण घेऊन जातच आहे.
प्रत्येक जण.
आता आपल्याकडे हा दशेरी आंबा आहे,
दशेरी आंबा. हा
जवळपास 5.5 फूट उंच आहे.
हा
तर कमीत कमी किमतीमध्ये आपल्याकडे उपलब्ध आहे.
हा, तिथं किंमत पण किती आहे त्याची?
आता हे फक्त 320 रुपये आहे आपल्याकडे विक्री
दशेरी आंबा.
दशेरी.
चालतो. विविध आंब्याच्या व्हरायटी पण इथं अवेलेबल आहे.
कोकण केशर आहे.
हा
कोकण केशर आपल्याकडे तुमच्या 5 बाय 6 पासून तर 13 बाय 13, काही ठिकाणी किलोवर बॅग मोजली जाते.
हा हा, मोजली जाते. हा,
तर काय आपण हे 13 बाय 13 असं साईज.
झाडाची उंची तर इथं 10 फुटापर्यंत सुद्धा किंवा 7-8 फुटापर्यंत सुद्धा आहे.
आता बघा हे सर जवळपास 21 बाय 21 म्हणजे हे 5 वर्षाचं झाड आहे.
हा, 5 वर्षात झाड आहे.
हा, ह्या वर्षी ह्याला फळ लागलेलं आहे. आता हे फळ नाही ह्याला समजा तोडलंय.
हा हा, तोडलेलं आहे.
आणि या ठिकाणी जवळपास किती कामगार आहेत? भरपूर आता पिकअप मध्ये बरेच कामगार आहेत.
आता आपल्याकडे जवळपास 30 जण आहेत इथं कामाला रोज.
टोटल जर म्हटले तर एकूण दररोज. आणि याची पाण्याची जर व्यवस्था पाहिली तर किती म्हणजे पाण्याचं किती बोर आहेत किंवा विहीर?
आपल्याकडं 3 बोर आहेत.
हा, त्या ठिकाणी बोर आहे. हा, 3 बोर आहे.
हा, इथं एक आहे, खाली पण आहे बोर, शेततळ आहे, विहीर आहे.
विहीर शेततळ पण आहे. हा, पाणी
पाणी कसं
बंद करा.
पुरतंय का या 3 बोरचं याला?
भरपूर पाणी होतं सर हे.
पुरतंय ना?
हो.
बर. आणि बाकीचं स्टोरेज शेततळ्यामध्ये करतात.
आपल्याकडे आता हे शेततळ्यामध्ये करतो.
हा,
आता हे 6 बाय 7 अशी बॅग हे आणि हे असं.
म्हणजे झाडामधील अंतर. हा,
तर एकरी जर लागवड करायची असेल हे तर हे शेतकरी जास्त घेऊन जातात आपल्याकडनं.
किती दिवस? हा, कोणत्या जातीचं आहे ते?
हा केशर आहे सर.
केशर. आणि किती दिवसाचं आहे ते?
गावठी. आता जवळपास हे 9 महिन्याचं झाड आहे
बर बर, म्हणजे कलम केलेलं आहे.
कलम.
इकडं कोणत्या फुलांचे आणि बाकीच्या इकडे शोचेच आहेत का झाड?
हो
कशा प्रकारे इकडून जाता येईल का आपल्याला?
हो, इकडून असं जाऊ.
चालतंय, ठीक आहे.
आता आपल्याकडे हे
शोचे झाड आहेत इकडे भरपूर. हा,
बोनसाई केलेलं आहे आपल्याकडे. हे वडाचं झाड आहे, बोनसाई.
कशा वडाचं झाड आहे ना ते? हा, ठीक आहे. हा
आपल्याकडे रेग्युलर झाड तर असतंच हे, पण हे आपण बोनसाई टाईप त्याला मार्केटमध्ये भरपूर मागणी
हा, तर ह्याला म्हणजे म्हणजे त्याला गोल केलेलं आहे का? कसं केलं म्हणलं, काय केलं?
आहे.
झाड
मोठ्या झाडाची छोटी प्रतिकृती, वाढणार नाही जास्त.
छोटी प्रतिकृती, वाढणार नाही जास्त. बर बर, चांगलं आहे.
कोणा कोणाला हौस असते ना
हो ना, हो ना, एक घरामध्ये असणं घरासाठी.
हा, तर घरामध्ये आपल्याला जर कोणाला आवड असली, जास्त वाढण्यासाठी ठेवत नाहीत ना, त्याच्यामुळे आपल्याला हे ह्याच्यासाठी केलेलं आहे आपण.
हा हा हा, ठीक आहे. तिथं एक पिपळाचं पण झाड आहे छोटस, त्याची पण जास्त वाढ होणार नाही.
ते कुणाला आवड असेल तर ते त्याच्यासाठी नाही होणार, बोन्साय आहे ना ते, त्याच्यामुळे नाही.
हा हा, म्हणजे बघा काही झाडं मोठे असतात रेग्युलर, ते खूप मोठे होतात, पण हे जे शोचे झाड आहेत तर हे वाढ होणार नाहीत.
हम्म. हम्म. हम्म.
एक अंगणामध्ये किंवा आपल्या घरामध्ये ठेवण्यासाठी आहेत.
हा,
या ठिकाणी हे झाड पिपळाचंच आहे वाटतं.
तेच वड पिपळच आहे हे दोन्ही.
वड पिपळ आहे, ठीक आहे.
हम्म.
आणि बाकीचे इकडे हे मोगरा आहे का?
मोगरा आहे. हम्म.
हे कोणती वरायटी रेग्युलर आहे का कसे आहेत? हे हार बनवतात ते?
हा, हार बनवते ते लेडीज साठी.
तेच रेग्युलर आहे, ठीक आहे.
हा, रेग्युलर.
हे कोणतं झाड आहे?
पेट्रा म्हणून आहे शो साठी.
शो साठी, ठीक आहे.
हा, आपलं गार्डन वगैरे बनवणं, हॉटेलच्या समोर कुठं पण हे जमतंय.
गार्डन मध्ये शो साठी, हॉटेल कुठल्याही ठिकाणी.
हा हा.
ते कोणतं मगाशीच आपण पाहिलं ते सगळे तेच झाड मोरपंखीच आहे.
मोरपंखीच. हा, मोरपंखी आहे.
इकडे पण मोरपंखीच आहे.
हम्म.
मग तिकडं आपण जायचं का? हे इकडचं तर सगळ्याला माहिती आहे, आपलं लाजाळूचं झाड, सेम
पण आपल्या शेतीमध्ये असतं ते वेगळं असतं.
हा.
सेम प्लांट म्हणजे त्याला.
हम्म.
आपल्या शेतीमध्ये असतं ते वेगळं, हे वेगळं.
हा हा, हे वेगळंच आहे, ठीक आहे.
हम्म.
मग इकडून असं जायचं का?
ते पण
चालतंय,
हा.
चला मावशी सांगा माहिती त्यांची.
आले सर तर.
नाही नाही,
चालूच आहे ते, तुम्ही फक्त सांगत राहा माहिती.
हम्म.
झाडाचं
हे जे इकडे चिकूचे आहेत काही झाड?
नाही नाही, ते आपलं फायकस आहे.
हा,
पांडा फायकस.
त्याला काय म्हणतात त्याला ते?
पांडा फायकस म्हणते त्याला, सावलीसाठी.
हा हा,
आपलं हॉटेल मुरी कुठं पण ठेवू, गोल्डन पानं होते त्याची.
हो ना हो ना, हा, नांदुरकी म्हणतात त्याला इकडं आमच्या तिकडं.
हा, एकदम म्हणजे हा असं.
हा,
चिकू पण अवेलेबल आहे आमच्याकडे.
हा, हे कोणते झाड आहे ते?
हे आपले पाम आहेत हे.
पामचे झाड का? ते ऑइल येते ते झाड आहे का दुसरा पाम आहे हे?
हा, याच्यामध्ये पाम मध्ये भरपूर प्रकार आहेत. पिस्टल पाम आहे.
वरायटी आहेत का? शो साठीच आहे ते पण.
हा, शो साठी आपल्याला.
त्याची काय किंमत असते?
याची किंमत सर म्हणजे व्हरायटी अनुसार, म्हणजे आपल्या हाईट अनुसार कमीत कमीत पासून 300 पासूनच आहे त्याची.
कमीत कमी पासून जास्तीत जास्त? हा, जसं गिराईक येईल किंवा त्याची जाडी किती आहे, उंची किती आहे, त्यानुसार त्याची किंमत ठरत असते.
जसं हा उंची किती आहे. हा,
ठीक आहे. इकडे जे हे प्रकार आहेत ते चाफा आणि हा ते बकोळ, हे चाफा किती कलरचा आहे याच्यामध्ये?
हे नाही, हे बकुळ आहे. हा, हे चाफा आहे.
एक पांढरा, पिवळा, गुलाबी,
त्याच्यात पांढरा आहे, पिवळा आहे, गुलाबी आहे, तीन आहेत त्याच्यामध्ये.
तीन आहेत का? ठीक आहे.
लाल पण आहे आमच्याकडं.
हा, लाल पण. आणि हे ह्याचा काय उपयोग आहे हे प्लांटचा?
हा, सावलीसाठीच आहे बकुळ.
सावलीसाठीच. ठीक,
हा, सावलीसाठीच आहे.
चालतंय. जागा किती एकर मध्ये आहे? आपल्याला खूप वेळ लागेल. किती?
8 एकर आहे सर हे.
8 एकर मध्ये आहे. आणि हे कागदी गुलाब का?
हो,
याचे काय ते फुलांचे प्रकार आहेत?
याचे पिवळा आहे, पांढरा आहे, हा गुलाबी, पिंक.
हा, आणि ते जे तिकडचे कॅक्टस सारखे आहेत ते, त्याचे फुलं लाल आहेत, गुलाबी, युफरबी त्या तिकडं लांब जे आहेत.
ते युफरबिया आहे तिकडचा. युफरबिया, हा शोसाठीच आहे ते.
शो साठी. हे जास्वंद, याच्यामध्ये किती प्रकारचे फुलं येतात?
हे जास्वंद खूप प्रकारचे आहेत, भरपूर प्रकारचे आहे. लाल, पिवळा, गुलाबी, राणी कलर.
लाल, पिवळा, गुलाबी, पांढरा, 8-9 कलर आहे.
8-9 कलर आहे त्याच्यामध्ये. हो हो.
हे कोणतं आहे? हे झाड इकडचं
कोण पेडिलँथस आहे ते, येवका ग्रीन. आपल्याला शो साठीच हॉटेल मोरी ते ठेव.
येवका ग्रीन शो साठीच.
हा, येवका ग्रीन.
जास्तीत जास्त म्हणजे रेग्युलर आपल्या इकडे महाराष्ट्र, लातूर, बीड इकडे चालणारे झाडं कोणते इथं रेग्युलर दररोज चालणारे जास्तीत जास्त?
हा, जास्त ते.
आता कसं आहे इथं तुम्ही म्हणलात किती 20 लाख, किती म्हणला?
20 लाख प्लस.
20 लाख प्लस जाते. मग हा
नाही नाही, टोटल क्वांटिटी आपल्याकडे
म्हणजे हा.
क्वांटिटी संख्या तेवढी आहे. आणि जर व्हरायटीचं म्हणलं जातींची संख्या 200 प्लस जातींची संख्या.
तर 200 प्लस आहे आपल्याकडे.
आता हे अशोक आंबा आहे आपल्या इकडे रेग्युलर चालतंय. हा, याच्यामध्ये काय व्हरायटी काही नाही का?
अशोका, हो, हे
नाही, ही एकच व्हरायटी आहे.
किती ह्याच छोटासा दिसायला हे रोपट.
मोठे पण आहेत आपल्याकडे, मध्ये आहे, मध्ये भरपूर व्हरायटी आहे.
हा, इकडे जायचं का आता? ठीक आहे.
चाफ्यास थोडं मेन्शन करा.
हे कोणतं आहे?
हा, चाफा. हा, या खजूर पाम आहे आपल्याकडे.
खजूर पाम शो साठीच.
सोसाठी पण त्याला खजूर लागतात सर.
हा, आणि हे लिंबू
हा, हे मोसंबी आहे, संत्रा मोसंबी.
मोसंबी आहे का?
हा.
मोठी मोसंबी. ठीक आहे. हे
हे चाफा आहे सर,
हा, हे वेगळाच दिसायला.
मलेशियन चाफा आहे.
मलेशियन चाफा आहे हे.
हा, मलेशियन चाफा बघा किती फुलं लागले पांढरे याला.
हा हा, देवांसाठी ह्याच्यासाठी शोसाठी खूप छान दिसते दारामध्ये.
हा, पूजेसाठी वगैरे याचा जास्त वापर होतो.
हा, हो हो हो
ठीक आहे. आता 7 ते 8 एकर मध्ये मित्रांनो हा फार्म आहे आणि जवळपास किती 30 वर्कर म्हटलं का?
हो.
30 लोक, 27-28 आणि 2-3 बोर, शेततळ, लाईटीची व्यवस्था केलेली असेल, स्वतंत्र डीपी आहे.
27, 28. आपला स्वतंत्र डीपी आहे.
तर एवढ्या तर ह्या प्लांटच्या पिशव्या इथं पडलेल्या आहेत. म्हणजे खूप नियोजन लागते आणि कष्ट पण खूप आहेत. त्यावेळेसच एवढे उन्हाळ्यामध्ये सुद्धा आता जवळपास आज 22 मे 23 मे तारीख आहे, तरी हिरवेगार सगळे नियोजन केल्यामुळं, कष्ट केल्यामुळं हे गार्डन अवेलेबल आहे. आणि हे हायवेवर असणारा म्हणजे दिवसातून अंदाजे किती कस्टमर व्हिजिट करतात त्याला?
30च्या जवळपास.
दररोज 30 का? हे पण शोच आहे का? कोणतं झाड आहे हे?
हा, पेन्सिल पाम म्हणतात सर याला.
पेन्सिल पाम. ह्याची फक्त उंची वाढणार का?
हा, सरळच उंच जाणार ते.
हे कुठल्या प्रदेशात येतात काय आहे का त्याची माहिती? कुठं जास्तीत जास्त आपल्या भारतात येतातच का हे?
म्हणजे
आपल्या आपल्या भागामध्ये येणार.
भागामधले तेच झाड आहेत हे, असे आहेत का?
हा, येणारच इकडे आणतो आम्ही.
इथं जे प्लांट आहेत
हा,
हा.
टोटल आपल्या जमिनीमध्ये येणार आहे.
हम्म.
आता काही जे झाड आहेत समजा असे उंच जे झाड आहेत ते काश्मीरमध्ये, लडाखमध्ये तिकडेच येतात ते देवदार, पाईन
हा, हो हो हो, पूर्ण
हा.
वृक्ष,
बर्फामध्ये असते. पण ती
हम्म.
हा ते पूर्ण बर्फ.
वरायटी अलग, ही वरायटी
हा,
ते नाही, जे आपल्याकडे चालतात तेच आपण इकडे
अलग.
असं आहे का? ते काय पळस आहे का ते काय आहे ते?
वापरतो. आपले कांचना म्हणते.
कांचन का?
हा, कांचन म्हणते.
हा ठीक आहे. ते रान पळस सारखेच पान आहेत त्याचे.
हम्म. नाही नाही, ते कांचन आहे.
हा, सोनं म्हणून हा तेच वापरायला लागलेत, असं आहे का?
आता आजकाल ते खूप चालू लागले, त्याला फुलं पण लागू लागले ते. हो.
ठीक आहे. इकडे पुढे आणखीन तुम्हाला ज्याच्याबद्दल सांगता येईल तेवढं तुम्ही सांगत चाला, कारण का खूप मोठा एरिया आहे,
हम्म.
खिडकी जरा
आपल्याला भरपूर वेळ लागेल.
लय वेळ लागणार कारण हे.
हा, हे जे आहे तर मावशी तुम्ही इकडे सांगत चला, ते माईक मध्ये रेकॉर्डिंग चालूच असते.
चांगलं.
हा
हे लँडस्केप साठी चालते, गार्डन वगैरे.
हा, असं आहे. हे म्हणजे व्हर्टिकल फार्मिंग करायचे असेल जरा शो साठी गार्डनची उभी भिंत करून हे लावता येते, भिंत तयार करून आपण जिथं सॅम्पल लावलेला आहे.
हा, व्हर्टिकल. हा हा हा, त्याच्यासाठी हे चालतात. हा, लावलेले आहेत तसे चालतात हे.
हे किती रुपयाला मिळेल छोटं प्लांट हा?
सर, हे 30 रुपयाला आहे.
30 रुपयापासून का?
हम्म.
बरं ठीक आहे. इकडे पण आणखीन हे जास्वंद दिसायले,
हा, जास्वंदच आहे ते.
निशिगंधा वगैरे.
निशिगंधा नाही, याला लिली म्हणतात आपले.
हा हे, हा असं आहे का? हे लिली आहे का?
हा, स्पायडर लिली म्हणून आहे.
Spider lily.
हा.
आणि ते एक फुल येते तसले नाहीत का झाड ते? एक ॲस्टर किंवा लिली, ते ट्युलिप वगैरे ते नाही तिकडे?
नाही, आहे की तिकडं, पण ते अलगवाली आहे ते.
ट्युलिपचे आहेत का? असं आहे का?
हा.
कारण का विदेशामध्ये जास्तीत जास्त ट्युलिपलाच मान्यता आहे आणि बुकेमध्ये त्याचाच वापर केला जातो जास्त.
हा.
हे कोणता आहे प्लांट?
टेबल पाम आहे सर हे.
टेबलावर ठेवण्यासाठी काय कसं कुठेही
म्हणजे पाम असं काही नाही, त्याचं नावच टेबल पाम
त्याचं नावच
ठेवू शकतात का?
आहे.
असं आहे का?
नावच
वाढ होत नाही त्याची उंची जास्त?
हा, असं आहे. थोडंफार वाढते, जास्त तेवढं नाही.
हे
2.5 ते 3.5 फूट
ते फुलं आहेत.
हाय फुलं.
हा, बेगोनी आहे छोटे छोटे आपले
हे जे आता ह्याच्या जे कापड केलेले सगळं हे ग्रीन हाऊस केलेलं आहे, त्याच्यामुळे ऊन कमी लागते का कीटकनाशक कमी पडतात?
शो साठी. हम्म. नाही नाही, जरा ऊन पण कमी होतंय आणि कसं कडक उन्हाला थोडं जास्त ह्याच्यावर प्रभाव पडू नये म्हणून मध्ये, हा, त्याच्यासाठी मध्ये ठेवलेले आहेत हे.
हा, परिणाम होते आणि जास्त टिकू शकत नाही ते, असं आहे. हे पण छोटे छोटे झाड दिसायले तिथे सगळे, यांची हाईट वाढत नाहीत का?
हा, ही मोरपंखी आपली छोट्यावाली
हा,
वाटते ना.
मोरपंखी वाढते ना हे.
वाढतेच का? हेच प्लांट मोठा होऊ शकते तिकडे.
हो, वाढते.
हा, दोन प्रकारचे झाड आहेत, एकाची उंची वाढते एकाची नाही वाढत,
ते काय बाहेर आपण बघितलेला मोठा.
हा हा,
हम्म.
असं आहे.
हो, असते.
हा, आता आपल्या इकडं कसं आहे, आयुर्वेदामुळं जास्तीत जास्त औषधी वनस्पतीलाच डिमांड आहे.
घेतलं बा.
औषधी वनस्पतीसाठी लोक जास्त प्रयत्न करतात की घरी समजा आजारासाठी वापरणं, मग त्या वनस्पती असतील तर त्याची जास्त माहिती सांगत चला, हे इकडे जिथं जिथं असतील तुमच्या माहितीनुसार.
हम्म. हम्म. वनस्पतीमध्ये काही तेवढं म्हणजे ठेवलेलं नाही तिथं व्हरायटी, पण जसं की आपलं शेतावरी आडूळसा पानं वगैरे त्याचे चालतेत ना.
हा हा हा, हो ना, आडूळसा लागतंय त्या विविध दुखण्यासाठी.
हा हा, तसंच ठेवलेलं आहे.
जवळपास 84 प्रकारचे आपल्याकडं
हा,
बाकीच्या.
हे आहेत आयुर्वेदिक.
औषधी वनस्पती आयुर्वेदिक आहेत आणि विविध
हा. हम्म.
84 प्रकारचे
हम्म.
आजारावर त्याचा उपयोग करण्यासाठी लोक भरपूर आवर्जून घेऊन जातात.
हा, हे घेऊन जातात.
आपल्याकडे आता सध्या केज, बीड,
हम्म.
हा,
लातूर,
हा.
केज
हम्म.
रेणापूर एवढ्या भागामध्ये जास्तीत जास्त संख्येनं हे करतात आयुर्वेदिक.
रेणापूर हवेवर असल्यामुळं. हम्म हम्म बरेच लोक शूटिंग साठी वगैरे काय तसं
चालते हा.
भरपूर भरपूर
फोटोसाठी, शूट साठी
भरपूर.
रील स्टार तर भरपूर
हम्म.
रील स्टार तर येतातच.
येतात आपल्याकडे, भरपूर भरपूर.
हम्म.
वा, ठीक आहे. त्याची वगैरे काय फीस वगैरे नसती? फ्री सगळ्यांना मार्गदर्शन, माहिती.
काय काय नाही आपलं.
हा हा
तुम्ही या, बघा, तुम्हाला एखादं झाड पसंत पडलं घेऊन
हा.
हा, त्यांच्याकडे द्या
जावा
हं.
माईक. तर चांगली गोष्ट आहे की रील्स असेल किंवा कोणी माहिती घेणाऱ्यासाठी येत असेल तर फ्री आहे आणि सर्वांना हे मार्गदर्शन करत राहतात ते इथलचे मॅनेजर.
बिंदास. तुम्हाला झाड घेऊ वाटलं घ्या किंवा न घ्या, काय नाही.
घ्या, माहिती घ्यायला तुम्ही येऊ शकता, फोटो काढा येऊ शकतात.
फोटो काढून तरी एका दिवस तुम्ही आमच्या नर्सरीचा आनंद एक वेळेस घ्या.
हा, हे कोणतं झाड आहे? खूपच वेगळं आहे.
हा झेड प्लांट आहे,
हा, याला ते ह्याच्यासारखी फुलं दिसायला ते
फुल नाही ह्याला, पाना.
आपले पानं ते ह्याच्यासारख्या शेतामध्ये येते ना, कोणती वनस्पती म्हणतात?
हा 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 आपली ते भाजी.
हा, घोळ भाजी म्हणतात आपल्या इकडं, ते झाडासारखं आहे.
पण आता ह्याला एक दोन नाव आहेत.
हा, हम्म
आता ह्याला कुणी कुबेर प्लांट पण म्हणतं, शुभ प्लांट आहे हे.
हम्म हा हा हम्म हम्म पैशासाठी किंवा समृद्धीसाठी.
घरामध्ये हा लकी प्लांट आहे.
ठीक आहे, लकी प्लांट आहे, जसं मनी प्लांट आहे तसं हे.
हा हा त्यापैकीच एक.
हा, आणि आपल्याकडे हे सेम प्लांट जर बघायचं म्हणजे त्या घोळच्या भाजीचे त्याच्यासारखे दिसायलेत पानं त्याचे, असं आहे.
हा हा आपण बरेच आता हे आता ह्या अशा प्रकारच्या कुंड्या ज्या आहेत आता जास्त तर हे होत चालल्यात.
प्लास्टिक, हे सिमेंट आहे का?
हा, तर आपल्याकडे अशा पण पॉट अवेलेबल आहेत.
सिमेंटच आहे ना ते का नाही?
हे मातीचं, चिनी माती.
मातीच आहे का? हा, चिनी मातीच आहे. मातीचे कुंड्या पण अवेलेबल आहेत असं आहे.
आता पेट्रामध्ये तुम्हाला दिसायला तर एवढं भारी वाटेल हे, एकदम कलरफुल मध्ये.
हम्म हम्म कलरफुलच आहे
हे आपल्याकडं 4-5 प्रकारचे पेट्रा आहेत.
शो साठी. अनेक पाठीमागं पण तिकडे आपण व्हरायटी याच्या पाहिलेल्या आहेत.
त्याच्यापैकीच हा एक पेट्रा आहे, केरळ पेट्रा म्हणून.
हा, केरळ पेट्रा. आता हे जे तुम्ही प्लांट मागवतात ते आपल्या जिल्ह्यात तर भेटत नसेल, बाहेरून कुठं कुठून कोणत्या कोणत्या ठिकाणाहून मागवतात?
सर आपली नर्सरी लातूर आहे, बर्दापूर, पुणे.
लातूर. हम्म हम्म हम्म
तर लातूरला आपली लॅब आहे. आपण टिश्यू कल्चर प्लांट जास्तीत जास्त करतो.
टिश्यू कल्चर मध्ये काय काय म्हणजे नेमकं कसं असतं ते?
टिश्यू कल्चर म्हणजे आपण ह्या पानापासून हा
प्लांट करायचं, दुसरा तयार करायचा. आणि ह्याचे जे समजा ओनर आहेत ते सुद्धा एका अभ्यासक आहेत किंवा त्यांच्या आवड आहे.
हो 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 आता आमचे प्रभू वारद सर म्हणून आहे, तर त्यांचं झिओलॉजी या <clears throat> विषयावर <clears throat> प्राध्यापक होते त्यांनी, त्याच्यामुळं त्यांना पण ह्याच्यामध्ये भरपूर माहित आहे.
हम्म हा हम्म बर. हम्म हम्म
अनिल प्रभू वारद सर हे पण आहेत, त्यांना पण ह्याच्यामधलं भरपूर माहिती आहे.
हम्म हम्म आवडीमुळेच हे एवढं मोठा प्लांट उभा राहिलेला आहे.
आणि त्यांच्या ह्याच्यामुळेच हे नर्सरी हा
तर सुरुवातीला टाकल्यापासून याची विक्री मोठ्या प्रमाणात होत होती का? सुरुवातीला काही कमी प्रतिसाद मिळाला?
भरपूर भरपूर. सुरुवातीला आपल्याकडे थोडं कमी प्रतिसाद मिळाला, त्याच्यानंतर हळूहळू जसं आपली कस्टमर हा बस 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 आपल्याकडे प्रत्येक येणारा माणूस इथं चहाचं हॉटेल पण आहे आपल्या नर्सरीच्या बाजूला.
आणि रोडच्या कडेला असल्यामुळे प्रत्येकाला अट्रॅक्शन आहे, जाता येता प्रत्येकाला वाटतं की एकदा तरी जाऊन भेट द्यावी. हा हा, बाजूलाच आपलं.
एक चहा प्यायच्या निमित्ताने थांबलं तर ती नर्सरी दिसते आणि ते एक 2 मिनिट माणूस आलं, ज्याची कुणाची इच्छा जरी नसेल नर्सरी, तर एक 30 रुपयाचं कोणा झाड घेऊन ते प्रत्येक माणूस घेऊन जातच.
हम्म हा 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 घ्यायची जरी नसली तरी घेऊनच जात आहे. आणि ठीक आहे ना की बाकीचे एखाद्या आता एवढा <clears throat> बाकीचा चंगळ खर्च होतो, मग असं हे नैसर्गिक गोष्टीवर किंवा शेतीच्या त्या संबंधित असलेला खर्च झाला पाहिजे.
हा हा आणि त्याच्यामध्ये तर समजा हो हो बस बस.
मुलांना पण आवड मिळते. नुसतं उठलं की मोबाईल किंवा असे झाडाला पाणी देणं, सांभाळणं, हे गोष्टी जपल्या पाहिजेत.
हो, आता काही जण आपल्याकडे फक्त बघण्यासाठी येतात, त्याच्यामध्ये जर कपल जर असेल तर ते येतात, मग ते दोघांचे भांडणं म्हणजे झाल्यासारखं होतं, ते मला हे झाड पाहिजे आणि ते आपल्याकडून घेऊन जातात 100%.
बघण्यासाठी नाही यायलाच पाहिजे. हा. झाड घेण्यासाठी पाहिजेच, घ्यायचंय. नाही नाही, आवश्यक आहे ते. आता हे कशामध्ये आता सध्या व्यसन झालंय मोबाईलचं आणि भारत देश हा शेतीचा देश आहे.
हो हो हो
तर शेती टिकली तर गार्डन टिकल, गार्डन टिकलं तर माळवं टिकल, ह्या दोन्ही गोष्टी संबंधित आहेत.
हो हो हो
आणि आपला जे सगळं हे महाराष्ट्र आहे तर झाडं लावले तर पाण्याचंही प्रमाण वाढेल.
हो.
आणि गार्डन जोपासणं, छंद जोपासणं हा काय वाईट छंद नाही.
नाही नाही नाही.
हे शालेय विद्यार्थ्यासाठी, जॉब करणाऱ्या लोकांसाठी किंवा घरगुती व्यक्तीसाठी प्राचीन काळापासून हे एक हे आहे, गार्डनचं जतन केलेलं आहे.
आता हे लॉनचं आपण गार्डनचे पण कामं घेतो.
हा, हे हराळा आहे, ह्याला काय म्हणते तिकडं?
आता हे लॉन आपल्याकडं तैवान व्हरायटी आहे.
लॉन म्हणतात का? ठीक आहे. हा, आता हे किती दिवस लागते त्याला समजा कटिंग वगैरे केल्यानंतर तसेच यायला?
नाही, आता हे आपण सेलसाठी केलेलं आहे.
डायरेक्ट सेलिंग साठी हे बेड तयार झाले की जाते विकायला.
हा हा. आता हे आपल्याकडे 1 बाय 6, 1 बाय 5 अशा पद्धतीने हे एक लादी आहे.
हम्म हम्म हम्म.
त्याप्रमाणे आपण 180.
हे ह्याच्या खाली कापड लावलेलं आहे का? कापड लावलेलं आहे.
हा, हे मुळाखाली जाऊ नये आणि झाडाला, ह्या लॉनला काही त्याचं नुकसान होऊ नये म्हणून आपण अशा पद्धतीने त्याचं.
हा हा, बरोबर आहे ना. असं आहे का? किती म्हणजे वरायटी जर लागत असेल तर ती अवेलेबल आपल्याकडे आहे.
भरपूर, जवळपास तुम्ही कुठल्याही प्रकारचं झाड मागा, आपल्या ह्या नर्सरीमध्ये तुम्हाला 100% भेटून जाईल.
हा हा, अवेलेबल करून मिळेल. विविध राज्यातून बी काय मागवत असताल ना महाराष्ट्राच्या बाहेरून? हा,
मागवतो सर आपण, जशी कस्टमरची रिक्वायरमेंट आहे त्याप्रमाणे आपण झाडाची मागणी करतो.
रिक्वायरमेंट आहे. हा, जसे की काही झाडे इकडे भेटत नाही, असे उदाहरण काय आहेत का जे बाहेरूनच मागवावं लागतात?
आहेत आता जवळपास हापूस आंबा आहे तर आपल्याकडे भेटत नाही, तर ते आपण हा ह्या भागामध्ये भेटतं, तर ते आपण जशी कस्टमरची रिक्वायरमेंट असेल.
हा. रत्नागिरी किंवा इकडे भेटत असेल ना त्या साईडनं. हे किती रुपयाला समजा एक जर बेडचं साईज घेतली आपण तर किती रुपयाला मिळेल?
आता हे 1 फूट आणि असा हा 6 फूट, तर 180 रुपये ते 90 ह्याप्रमाणे आपण देतो.
हा हा, 6 फूट आहे का? असं आहे का?
जर क्वांटिटी जास्त असेल तर आपण त्याच्यामध्ये कमी करतो रेट.
ठीक आहे. बरं, आता दुसऱ्या प्रश्नाकडे जर आपण गेला, ह्याची जी फवारणी आहे ते वगैरे वेळोवेळी होते का? काय गरज नाही याला, अशी आवश्यकता आहे कीटकनाशकासाठी?
शक्यतो ह्याला पावसाळ्यामध्ये जास्त कीटकांचा हे होतो प्रादुर्भाव.
हा, प्रादुर्भाव होतो, हा, किंवा नुकसान होतं.
हा, तर ते पावसाळ्यामध्ये जास्त फवारणी आणि वेळोवेळी ह्याला ड्रिंचिंग जे काय औषध आहेत ते आपण महिन्याला 2 महिन्याला देतच असतो.
हा. हा, फवारणी, कीटकनाशक आणि तणनाशक किंवा गवत काढायला विडिंग करण्यासाठी मजूर तर आहेतच.
मजूर आहेत आपल्याकडं, मशीन आहे, हात कोळपा आहे आपल्याकडं.
ते मशीन आहे का कटिंगसाठी? हात कोळपा आहे. हा, हे कोणते आहे फुलाचा प्रकार वेगळाच आहे?
अशा बरं. हे मुसंडा म्हणून आहे.
हा,
सोसायटी आपलं लावून.
शो साठीच खूप फुलं लागले त्याला, पिवळा आणि
त्याच्यामध्ये हे 2 प्रकारचे फुल आहेत. हो.
असं आहे का? ह्या इकडे पण हा ते लॉनचे हराळ आहे.
हो हो, आपल्याकडे लॉन जेवढं पाहिजे तेवढं अवेलेबल आहे सर.
तर उन्हाळ्यामध्ये संख्या काही कमी होत असेल ना, की का पावसाळ्यामुळेच नेहमी रेग्युलर राहते?
बोल बोल जरा जरा बोलावं लागते, बोल.
हे जांभळीचे झाड आहेत का?
थोडीच. हा, महाडोली जांभळ आहे ते.
सांगत चला माहिती तुम्हाला जशी असेल तशी. कोणती?
महाडोली.
महा म्हणजे मोठे आहे का रेग्युलर नाही?
म्हणजे पांढरे जांभळ आहे ते.
हा, पांढरे जांभळे आहेत का?
हा, पांढरे.
ठीक आहे. तर आतापर्यंत हे जास्त बाहेर आलेले नाहीत, काही ठिकाणी प्लांट मध्येच असतील हे झाड.
मागच असत.
हा, ते मगाशी बघितलं ना आपण ते, का ते वेगळे आणि ही वरायटी वेगळी?
जेड प्लांट आहेत बोनसाय. नाही नाही, एकच आहे.
बोनसाय केलेला आहे आपण.
म्हणजे छोटे साईज ते आपल्या स्वतःच्या लॅब मध्ये तयार केले का?
हा,
ते आपण स्वतःच तयार केलं.
बर बर, ठीक.
स्वतःच तयार केलेले.
आम्ही तयार पण करतो तिथं रोप.
म्हणजे चांगलं आहे की ज्याची उंची वाढते त्याला बोन साईज करण्यासाठी छोटे साईज बनवता येते, म्हणजे जेणेकरून घरामध्ये जर ठेवलं तर वाढ होऊ नये जास्त.
हं.
हो हो.
हं.
आता ह्याला डबल लेअर टाकून हे ग्रीन नेट टाकलंय, ह्याचं हे झाड ना जास्त म्हणजे उन्हासाठी हे आहेत का सेन्सिटिव्ह?
हा, हे लहान लहान पोट आहे त्याच्यामुळं.
हा,
तो ओडा मासा आहे.
याचा काय उपयोग होतोय?
इनडोर आउटडोर दोन्ही पण चालतं, मच्छरासाठी पण चालतंय.
हा, मच्छरासाठी वगैरे औषधी उपयोग आहे म्हणायचं.
हा हा, औषधी बी चालतंय.
आणि ही जे पाण्याची व्यवस्था केली का, हे काय आहे?
हे फोगर सिस्टम आहे.
हा, पाणी येते का?
फोगर लावले उन्हाळ्यासाठी थंड,
हा,
ते असं हे फिरते.
म्हणजे
पाणी येते ना, पण ते पाण्यासाठीच असेल ना?
हा, पाण्यासाठीच आहे.
ठीक आहे. म्हणजे जिथं तिथं रेडीमेड पाण्याची व्यवस्था केलेली आहे, शावर टाईप पाणी पडून ह्याला लागेल तसं पाण्याचा उपयोग होतो. ह्या कॅरी बॅग मध्ये काय लावलेलं आहे का नवीन?
रोप छोटे.
हे कटिंगच तयार, म्हणजे आपण झाड आउटडोअरचे झाड.
छोटे रोपल तयार करण्यासाठी केले. लातूरमध्ये आपली लॅब आहे का ह्याची? लातूरमध्ये?
हा, लातूरमध्ये पण लॅब आहे टिश्यू कल्चरची.
बर बर, ठीक आहे. तर या ठिकाणी नवीन रोपांचे कटिंग करून लावलेले आहेत म्हणायचं, ते आउटडोअर साठी प्लॅन तयार होत आहेत.
हा, आउटडोअर प्लांट तयार होतात इथं. हा हा, डोरँटो, मनी प्लांट, टेकोमा.
म्हणजे एका ग्रीन नेटच्या खाली दुसरी ग्रीन नेट आणि ह्याच्यानंतर आणखी तिसरी एक ग्रीन नेट आहे.
हा, उन्हासाठी.
तर 3 लेअर मध्ये सुद्धा ह्याच्यामध्ये पण प्लांट असतील काही, तर तयार करायला सुरू केलेले आहेत काही मनी प्लांट साठी आहेत का?
मनी प्लांट असतात. हा, मनी प्लांट साठी.
मग त्याला तर उन्हासाठी खूप जास्त जपावं लागत असेल.
हा.
हे त्याचे काय ट्रे आहेत काही तयार केलेले?
हो, हे नेटपॉट आहे सर.
नेट पॉट आहे तर मग याच्यामध्ये पाणी जात नाही का खाली?
हा, 102चा नेटपॉट आहे ते.
हा, पाणी वगैरे जात नाही असं आहे का?
नाही, कटिंग साठी ही आपल्याला यूज करता येतं. हे नेटपॉट ट्रे मध्ये टाकून कटिंग लावता येते मध्ये.
हो का, ट्रेचे इथं विविध प्रकार आहेत, त्याच्यामध्ये ठेवायचं ते.
हा हा.
हा, ठीक आहे.
हम्म.
जसं पाणी धरून येईल, मुळा याव्या, हवा लागावी.
पाणी धरून आहे त्याच्यामुळे राहते. तर हे का या ठिकाणी पोतं भरून हे त्या ट्रे मध्ये ठेवण्यासाठी त्याचे पॉट आहेत. आणि या ठिकाणी ह्या तिसरा थराच्या अंतर्गत मनी प्लांट लावलेला आहे. आणि मनी प्लांट तर सगळ्यासाठी शुभ आहे आणि सर्वजणच विकत घेतात. असं एक म्हणणं आहे की हे लोकांसाठी लकी प्लांट म्हणून आहे. तर तिकडल्या साईडला जायचं का इकडं पुढं?
मनी प्लांट चला असं समोर.
ठीक आहे, चला.
मनी प्लांट मध्ये पण 2-3 आहेत सर. हा, गोल्डन, ग्रीन, मार्बल.
हा, म्हणजे पानांचा प्रकार का जातींचा?
हा, पानांचा पण जातीचा पण.
हा, तुम्ही ही एक संशोधनासाठी, शेतकऱ्यांसाठी, सगळ्यांसाठीच एक उपयुक्त ठिकाण झाले.
हो
बरेच लोक शेतकरी बी येत असतील.
हो, शेतकरी बी येतात.
हा, ज्यांना काही गार्डनचे प्लांट वगैरे घ्यायचे किंवा मग एखादे शोध घेणारे किंवा माहिती विचारणारे शिक्षक सुद्धा बरेच लोक येत असतील.
हा, माहितीसाठी पण येतात. हा, बरेच येतात. एन्जॉय म्हणून बी येतात, बघण्यासाठी बी येतात, नेण्यासाठी बी येतात.
पाण्याचा कुठं आहे ते शेततळ वगैरे कुठं आहे का? हे कशाचे झाड?
मोहगणी.
महोगनी का?
हम्म.
आता याच्या इकडं आपल्या इकडं याची जास्त मागणी आहे का? हे कशाचे इथं?
तो फायकस आहे.
फळांच्या वगैरे कोणत्या कोणत्या येतात? फ्रूटचे आंबा, चक्कू आहेत, पेरू आहे.
आंबा, चकू, कालीपत्ती, पेरू, तैवान पिंक.
त्यानंतर आणखीन आपण ते हे पाहिलं,
फ्रूट मध्ये ह्याच सफरचंद पण आहे, संत्रा, मोसंबी.
सफरचंद पण आहे का? आवळ्याचं एक पाहिलंय.
हो, आवळा पण आहे.
महोगनी म्हणजे ह्याची फक्त ही हाईट वाढते का सावलीसाठी?
सावलीसाठी.
सावलीसाठी चांगला आहे.
आणि लाकूड विकण्यासाठी मग कोणते कोणते झाड आहेत? महोगनी फक्त लाकूड ज्याचं साग आहे.
साग आहे, मोहगनी पण कॉस्टली आहे.
रक्तचंदन आहे सर.
महोगनी पण उंच म्हणून केला जातो.
हा
हा, आता बऱ्याच आमच्या तिकडे बी महोगनीचे प्लांट आहेत. मिलिया डोबियाचा केलेला आहे ड्रॅगन फ्रूट मध्ये
हो, तर मिलिया डुबी आपल्याकडे जवळपास 15 फुटापर्यंत आहे.
15 फुटापर्यंत आहे. आता हे जे प्लांटला हे जाळी लावली, ह्याचं काय प्रमुख कारण आहे बरं?
काय त्याचं
हे का
हे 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 मध्ये प्लांट
मॉस्टिक आहे ते.
हे सपोर्टसाठी.
स्टिक लावण्यासाठी.
असं आहे का?
हा,
हम्म.
पण असं साधं लाकूड लावलं असतं, हे असं का केलं जाळी वगैरे?
हे जे आहे ना
हा,
पाणी धरून.
ह्याला ग्रीप पकडते.
असं आहे का?
हम्म.
लाकडाला जर तुम्ही हे केलं
हम्म.
हा, हे वेलवरी जातच नाही, धरतच नाही.
तर तेवढं ग्रीप पकडत नाही. हा हा, स्लिप होत ते, म्हणून हे ग्रिप
मग त्याच्या सपोर्टसाठी हे असे स्लिप.
हे यालाचे जे
होण्यासाठी
हा हा,
रोप आहेत ते ह्याच्यामध्ये जाऊन वेल सेफ्टी राहतो.
असं आहे का? म्हणजे फिट बसण्यासाठी ते आहेत, त्याच्यामुळे एकमेव कारण त्याला तसं केलं.
भरून दिसावं, व्यवस्थित दिसावं.
तळ्यामध्ये काय आहे का पाणी? नाही सध्या, विहिरीमध्ये आहे
आहे विहिरीमध्ये.
हम्म.
का? या ठिकाणी सुद्धा जास्वंदच आहे सगळं.
हो हो, जास्त चालणाऱ्या वरायटी आहेत ना.
वाढदिवसासाठी किंवा विविध कार्यक्रमासाठी शुभेच्छा द्यायला पण बरेच प्लांट घेऊन जातात ना.
हा. हम्म. हम्म.
आता काय झाले, आता शिक्षा असे ठिकाण निर्माण झाल्यामुळे तर मला तर वाटतं आवड जास्त निर्माण झाली असेल. हे इथं दुकान झाल्यापासून अगोदर काय डायरेक्ट फास्ट गाड्या जात होत्या, पण आता हे बघण्यासाठी म्हणा चलत चलत 30 रुपये 40 रुपयाचा कुणी एक प्लांट घेऊन जाते.
हो हो हो,
हम्म.
एक सेल्फी पॉइंटच तयार झालाय सर आपल्याकडे.
सेल्फी पॉइंटच तयार झालाय म्हणायचं.
हा
आणि माझं म्हणणं पण आहे लोकांना की
हा, यायला पाहिजे.
हा,
काही गिफ्ट देण्यासाठी म्हणजे वाढदिवसाच्या तर तुम्ही झाड द्या, ती आठवण राहते, यादगिरी राहते, असं म्हणणं आहे माझं.
एक झाड नक्की नक्की नक्की. बरेच शिक्षक, विद्यार्थी आणि मोठे जे लोक आहेत ना, त्यांना कळून चुकले की झाड दिले ना चांगलंय.
हा हा. हम्म.
कोणाच्या वाढदिवसानिमित्त, कोणी समजा
हम्म.
आता आमच्याकडे जास्त बड्डेला.
हा कोणाच्या आठवणीसाठी सुद्धा झाडं लावली जातात आणि ते आयुष्यभर आठवण देते,
हम्म. लावले जातात.
हो हो,
हा, असंच म्हणणं आहे.
सावली देते, ऑक्सिजन देते.
हो,
ज्यावेळेस मयत
हा,
बरोबर आहे ते.
होईल ना त्याच्यानंतर पण आपले
हम्म.
नाही नाही, चांगली संकल्पना. आणि हळू आता काय झालं, जेवढे सुशिक्षित लोक आहेत किंवा जुने तर लोक सांगतच होते,
हा. हम्म.
हो हो
हम्म.
पण शिकलेल्या लोकांनी सुद्धा ह्याचा आता नवीन उपयोग करायला सुरुवात केली आणि घ्यायला पाहिजे.
आणि झाड खूप ऑक्सिजन देतय ना.
ऑक्सिजन देतंय, आरोग्यदायी राहते, मन प्रसन्न राहतंय, पाणी द्यायला माणूस जातोय, त्याच्यानंतर वेळ पण जातो आणि माणसाला एक नवीन छंद पण, व्यवसाय किंवा खेळ एक मुलांना मिळू शकतोय.
हम्म. प्रसन्न राहतय. हम्म. हो. सगळं मुलांना पण. आणि मला सर दोन गोष्टी सरांबद्दल सदर आमच्या बोलायच्या का, की आज आम्ही बिनरोजगारी इथं होतो.
जर समजा बागेत झाडं नसले तर मग ते मोबाईल. हा, सांगा बिंदास.
हं?
हो ना, हो ना, व्यवसाय उभा झाला एक
तर सरांनी इथं टाकून उभा केलं आम्हाला. आज 5 वर्ष झालं, दररोजचा रोजगार आहे आम्हाला.
रोजगार, हा रोजगार मिळाला. हा, खूप मोठा व्यवसाय आहे आणि चांगला एक उद्योग निर्माण झाला ग्रामीण भागामध्ये.
खूप, हा, खूप मोठा व्यवसाय आहे. हा, ते आमच्या सरांचं खूप मोठं पण आहे की आम्हाला आज इथं म्हणजे रोजगार एवढा, हा, आणि सगळी माहिती मिळाली.
त्यांच्या योगदानामुळेच तुम्हाला रोजगार मिळाला.
आज अडाणी बाया आम्ही इथं खूप हे झालं, आम्हाला माहिती मिळाली झाडांबद्दल.
आणि हो ना, आता आता एक तामिळनाडू मधली का कर्नाटक मधली एक महिला आहे गौडा देवी म्हणून, तर त्यांना पद्मश्री पुरस्कार मिळाला.
हम्म.
त्यांनी काय केलं तर सगळ्या जी वनस्पती आहेत, औषधी वनस्पती, त्याचं
हो हो
हम्म.
जतन करून त्यांच्या डोक्यात ठेवलं, तर भारत सरकारनं त्यांना पद्मश्री पुरस्कार सुद्धा दिलेला आहे.
हम्म.
का?
तर झाडांचं माहिती मिळावी आणि महिलांनी शेतीचा शोध लावला जुन्या काळामध्ये, पुरुषांनी लावलेला नाही.
हा. हो ना, हो ना. नाही, बरोबर आहे ना.
तर त्याच्यामुळे तुम्ही जे म्हणतात की सरांच्या योगदानामुळे तुम्हाला रोजगार मिळाला किंवा लोकांनी याचा वाढदिवसासाठी उपयोग केला पाहिजे, हे नक्कीच बदल व्हायला.
हम्म. हम्म. हा.
आणि आपल्या ह्या AS news channel किंवा दिल्ली अकॅडमी जे ट्युशन आहे याच्या माध्यमातून आपण जी मुलाखत घेतला ती लोकांना त्यांच्या मोबाईल पर्यंत जावी माहिती, त्यांनी पाहावी.
हो ना. हो ना. जावी. हा. हं,
नाहीतर मग मोबाईलचं दुसरे व्यसन किंवा सारखे ते गेम खेळणं हे तर सुरूच आहे, पण याचा नक्कीच फायदा भरपूर झालाय.
हं. आपण दारात असे झाडं लावलं प्रसन्न मन होतंय.
आता माझ्या अकॅडमीवर स्वतः मी एक 4 ते 5 हजाराचे झाडं घेऊन मी दररोज पाणी टाकतोय.
खूप चांगलं वाटतंय.
मला त्या झाडाला पाणी दिल्याशिवाय करमतच नाही.
हा.
आणि झाडाला जर फुल लागलं तर मग तो दिवसच फ्रेश जाते.
किती छान वाटतंय. बरोबर आहे सर हे.
असं आहे की कष्ट पाणी दिलं समजा त्याला सांभाळलं आणि मग फुल जर लागलं तर बरं वाटतंय. मग तुम्ही म्हणतात ते योग्य आहे.
हं.
आणि बरं, हे पारंपरिक व्यवसाय शेतीमध्ये आपल्या आजी आजोबापासून झाडं लावलेली फुलांची आणि जतन करायला सांगितलेलं आहे.
हम्म. हो.
त्याच्यामुळे हे आता नवीन विद्यार्थ्यांनी पण ह्याला भेट द्यायला पाहिजे, वेळ दिला पाहिजे. मग आपल्याला ते तळ पाहता येईल का?
होईल ना.
चला आपण
हो, बघा.
आपल्याकडं हे पण जे ॲग्रीचे देणारे लोक आहेत ना,
प्रोजेक्ट आहेत, प्रकल्प आहेत, हा ते येत
हम्म.
तर 1-2 दिवसासाठी ते कॅम्पसाठी इथे येतात.
असतात, येतात राहायला,
हो.
राहिला नाही,
व्हिजिटिंग द्यायला दररोज.
हम्म.
ऑफिस टाइम मध्ये 9 ते 5, 2 दिवस 3 दिवस त्यांचा काय कॅम्प असेल.
हा, विद्यार्थ्यांना माहिती देण्यासाठी.
हा, आणि त्यांचा काय जे अनुभव आहे 1-2 दिवस हे करून जातात त्याने.
हा, प्रकल्प लिहायला.
जवळपास आपल्याकडं Shahu college, Dayanand college, बरेच विद्यार्थी दरवर्षी इथं येत असतात.
Shahu college Latur, Latur हो.
ते
म्हणजे तुम्ही हे प्लांट टाकायच्या अगोदर इथं सगळं ओसाड रान होतं, पण आता लातूर सारखे कॉलेजमधील शाहू कॉलेज असेल, माझं शिक्षण स्वतः शाहू कॉलेजमध्ये झालेलं आहे, दयानंद कॉलेज माझी वकिली झालेली आहे.
काहीच नाही सर इथं. हा, बर बर बर.
तर दोन्ही ठिकाणच्या कॉलेजचा अनुभव विद्यार्थ्यांना खरंच शेतीबद्दल आणि गार्डन बद्दल माहिती प्रत्यक्ष पाहायला मिळाली. एवढ्या 8 एकर मध्ये एवढा मोठा प्लांट मला वाटतंय आपल्या लातूरमध्ये एकमेव असेल असं वाटतंय.
हो,
काय म्हण तिथं
हो. बीड जिल्ह्यामध्ये आपला हेच आहे.
लातूर, बीड आणि ह्याच्यामध्ये आपला पहिला प्रकल्प,
तिन्ही जिल्ह्यामध्ये आपला सर्वात मोठा प्लांट
हो
सर्वात मोठा प्लांट
आहे
सर्वात मोठा.
आपलाच आहे.
8 एकर मध्ये. वा, चांगली गोष्ट आहे.
हम्म.
एक तर रोजगार मिळाला आणि त्याच्यासोबत सर्वजण आनंदी आहेत आणि येणारा कोणी नाराज काय होऊन जात नाही.
हो. आनंदी आहेत आनंदी.
नाही नाही नाही,
नाही जात, नाही जात.
कारण का 30 रुपये
आम्ही नाराज त्यांना करत पण नाही.
हं. हं, हं.
एका आईस्क्रीमची किंमत 40 रुपये झाली आता, आणि केकची किंमत 600 रुपये एकदाच केक.
हो. झाली. बरोबर आहे.
मग ते 600 ते झाड किती येतील?
आपण जर
किती येतील?
हा
1,500ची किंवा 1,000ची खरेदी केली ना, त्यांना आपण डिस्काउंट पण देतो 5% 10% आणि प्लस,
हा हो, डिस्काउंट पण आहे इथं.
आहे आहे.
हा, आणि प्लस त्यांनी एखादं झाड तुळस म्हणा की रेग्युलर ह्याच्यामध्ये देतो ते.
चांगली गोष्ट आहे ना मग तर. हा हा हा, या ठिकाणी काय आहे पोत्यामध्ये ठेवलेलं? त्या गादीचा कशाला उपयोग असं आहे का?
हे वेस्ट मटेरियल आहे, ते वेस्टेज
कटिंग साठी यूज केलेला आहे आम्ही.
साठी हे मटेरियल वापरलं जाते.
हम्म.
कमी पाण्यासाठी
कमी
ते पाणीला म्हणजे
लागते.
पाण्यासाठी मग पाणी धरून ठेवते ते.
हा धरून ठेवतय ते असं आहे.
हा ठीक आहे. विविध प्रयोग तुम्हाला सुद्धा आता तुमच्या मुलांना सांगण्यासाठी हे उपयोगी झाले की हा एवढी माहिती मिळाली आणि हे असा उपयोग केला पाहिजे.
हो, झालं ना, झालं. हम्म. हम्म.
नाही, खरी गोष्ट ज्ञानात भर पडते आणि आत्मविश्वास वाढत राहतो माणसाचा.
वाढत राहतो.
आता तुम्ही जेवढं माईक मध्ये बोलाल ते ह्या सगळ्या अनुभवामुळेच ना.
हम्म. हो ना, हो ना.
आणि जर समजा घरी राहिले असते तर कोणी एवढं सांगू शकत नाही माहिती.
अनुभव काहीच काहीच माहिती होत नव्हती. आवड आम्हाला निर्माण झाली ना झाडांची.
हा, लगातार 5 वर्ष झालं तुम्ही इथं.
हो, लगातार 5 वर्ष सुरुवातीपासूनच आहोत आम्ही इथे.
CCTV ची पण सुविधा केलेली आहे इथं.
हो, सगळी आहे.
पूर्ण जाळी मारून घेतलेली कंपाऊंड करून.
हो, आपलं आपलं सगळं आहे.
हे कशाचे झाड?
कसं आहे सर ते?
असं आहे का?
सावलीसाठी.
सावलीसाठी.
म्हणजे याचं काय पण बनवता येते, बोन्साय बनवता येते.
आणि हे सगळ्या देशी जातीत का, का विदेशी पण आहे त्याच्यामध्ये?
नाही, आपलंच आहे ते, देशीच.
देशीच आहेत ना?
हा.
कारण का आता समजा ही येडी बाबळ, काँग्रेस जे आहेत ते बाहेरून विदेशातून आलेले आहेत, ते अतिक्रमण झाले आणि त्यांना आपले पर्यावरण किंवा आपली जी परिसंस्था, इकोसिस्टम आहे ती नष्ट होते त्यांना.
हा, बरोबर आहे. हा हा.
म्हणजे जमिनीत दुसरे प्लांट येऊ देत नाहीत. पाणी पण आहे.
हो.
चांगलं आहे ना, पाण्याची व्यवस्था आहे. याच्या बोरचं काही सोडलंय का? का फक्त विहिरीच
हा, बोर आहे ना. बोरचं पण आहे, विहीर पण आहे.
स्टोरेज केलेलं आहे?
तिथलं पण केलं का बोर?
चालतंय, आपण आता शेवटच्या टप्प्यात आले.
हम्म.
तर माहिती दिल्याबद्दल सर्व तुमच्या सदस्यांचं मनापासून आभार आणि असाच हे व्हिडिओ सर्वांनी पाहावा आणि आपल्या मित्रांना किंवा आपल्या महत्वपूर्ण विद्यार्थ्यांना शेअर करावा.
इकडे बसून.
मॅनेजर साहेबांचा आणि इथलच्या सदस्यांचा मनापासून आभार आणि ज्या सरांनी ह्याची स्थापना केली त्यांचे सुद्धा आभार की शेती संदर्भात, गार्डन संदर्भात विद्यार्थ्यांना किंवा परिवारांना चांगली एक गार्डन गॅलरी इथं पाहायला मिळाली आणि हे नक्कीच माणसासाठी फायदेशीर आहे. सर्वांचे मनापासून एकदा आभार, धन्यवाद, thank you, Jai Hind, Jai Bharat.